jai shree ram. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. सगळ्यांसाठीच हा आनंदाचा दिवस आहे. घरोघरी त्यांच्यासाठी प्रसाद केले जाणार. मी पण माझा एक प्रसाद म्हणून ही गव्हाची खीर त्यांच्यासाठी बनवली आहे. नैवेद्य म्हणून मी त्यांना ही अर्पण करणार आहे. त्याचीच recipe आपण आज बघूयात.
गव्हाची लापशी किंवा दलिया करण्यासाठी हा मी जाडसर दलिया घेतलेला आहे. गहू सडून कुटून बारीक करण्यापेक्षा विकतचा दलिया मिळतो, तो मी हा घेतलेला आहे. हा मी धुवून ठेवलेला आहे 1 वाटी, याच वाटीने घेतलेला आहे. 1 वाटी दलिया धुवून स्वच्छ करून धुवून ठेवलेला आहे. तेवढ्याच मापाने 1 वाटी गूळ घेतलेला आहे. वरतून वासासाठी सुगंधासाठी वेलची आणि जायफळाची पावडर आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि 2 चमचे तूप, एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे. आता आपण दलियाची खीर किंवा लापशी करायला सुरुवात करूया. आता आपण ही लापशी डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे, म्हणजे आपला वेळ पण वाचेल. त्यासाठी पहिल्यांदा मी 1 चमचा भरून तूप घेते. तूप तापलं की त्यामध्ये आपण हा भिजवलेला दलिया घालणार आहोत. भिजवलेला नाही आहे ॲक्च्युली, धुवून ठेवलेला आहे. आपण हा परतून घेऊया छान. यामध्येच मी थोडेसे सुके खोबऱ्याचे तुकडे घालते, हे मगाशी मी सांगायचे राहिले. छान लागतात खिरीमध्ये, ओल्या खोबऱ्याचे सुद्धा चालतात. आपण छान याचा रंग बदलेपर्यंत हे परतून घेऊयात. दलियाचे तसे वेगवेगळे प्रकार केले जातात. दलियाची खिचडी, दलियाचा उपमा, कारण दलिया हा पौष्टिक आहे, पचायला हलका आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारं मॅग्नेशियम, फायबर आहे, व्हिटॅमिन बी असतं. डायटिंग करणारी लोकंसुद्धा हल्ली दलियाचा उपयोग करतात. आता यातच मी 1 वाटी दलिया, तर ह्याला मी तिप्पट पाणी म्हणजे 3 वाटी पाणी घालणार आहे. दलिया आपला छान परतून झाल्यावरच हे पाणी घालते मी.
यामध्ये आता 1 वाटी गूळ घालतीये. आता गूळ हा चांगला पूर्ण विरघळून घेईपर्यंत उकळून घ्यायचा आहे. यातच मी थोडेसे ड्रायफ्रूट्सचे तुकडे केलेले आहेत ते घालते. थोडेसे वरून ठेवते सजावटीसाठी. आता यात मी चिमूटभर मीठ घालते. अगदी नखभर कणभर मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थात चिमूटभर मीठ आणि तिखटाच्या पदार्थात चिमूटभर साखर घातली की त्याची चव जास्त चांगली लागते. आता गूळ विरघळेपर्यंत आपण हे छान उकळून घेऊयात. आता आपला गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आपण आता ह्याला झाकण लावून ह्याच्या 3-4 शिट्ट्या करूयात मंद गॅसवर. दूधसुद्धा तुम्ही घालू शकता, पण कधीकधी दूध फुटण्याची शक्यता असते, म्हणून मी आधी हे पाण्यात शिजवून घेणार आहे आणि मग दूध घालणार आहे. आता 5-6 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला दलिया खूप छान मऊसूत असा शिजलेला आहे. मस्त रंग आणि हे छान खोबरं पण शिजलेलं आहे त्याच्यामध्ये. यामध्ये आपण जायफळ आणि वेलचीची पावडर घालणार आहोत. यामध्येच मी थोडंसं दूध घालते. छान शिजलेला आहे दलिया मऊसूत. आपली मऊसूत अशी दलियाची खीर तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. कुकरमध्ये केल्यामुळे वेळ वाचतो, कारण बाहेर दलिया शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून मी कुकरमध्ये केलेली आहे. आपली सुंदर मऊसूत अशी दलियाची खीर तयार आहे. तुम्ही अजून ह्याच्यावर परत ड्रायफ्रूट्स घालू शकता. तो दूध जितकं तुम्हाला पाहिजे तितकं, आपल्याला पाहिजे तितकं आपण वाढवू शकतो. थोडंसं तूप घातलं आहे अजून. अशा प्रकारे पौष्टिक अशी दलियाची खीर आपली तयार झाली आहे, म्हणजे lapshi.
मी आज हे रामाच्या नैवेद्यासाठी म्हणून केलेलं आहे. माझी ही recipe तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ रहा. श्रीराम.